हे काय घेऊन आली तू?
कोताडा दिसतं का नो बाई? बरोबर गेलं. ए पिंट्या, मी तुला पिंट्या म्हणायचं, तू म्हणायचं आओ ग मम्मी. हा, मी म्हणा पिंट्या, तू म्हणायचं, तू काय म्हणशील? आओ ग मम्मी. पिंट्या
बाई लहानच दिसतोय तुझा पिंट्या.
काय सांगू बाईला मंडळ, पाहना बाई कसा चिटकलाय माझ्या कमरेला, जस काय बाबळीच्या फोडाला बसलाय बाई मी माझा पिंट्या. काय रे पिंट्या, तू बसल्या बसल्या विचार करत असन, पोत नको धरू, इथे खाली हात कर. पिंट्या, अय पिंट्या, माझा पिंट्या बसल्या बसल्या विचार करत असन, माझ्या मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी काय. तर पिंट्याला कुठं माहिती की माझी त्याची मम्मी पप्पावर गेली म्हणून. काय रे पिंट्या, सोयना बाईस केस धरू नको, मम्मीचा केसाचा टोप काढून घेशील, मम्मीला बोडके करशील, येड्यावानी करू नको. काय रे पिंट्या, खरं सांगा बाई तुम्ही, कसं दिसतो का नाही माझा अमिताभ बच्चन?
अमिताभ बच्चन म्हणावं.
अमिताभ बच्चन म्हणाव का?
हा, तुझा पिंट्या तर लय लहान दिसायला लागलाय.
का रे पिंट्या, लहान दिसायला माझ्या पिंट्याला नजर नको लावू बाई कोणाची, लहानाचे माझा पिंट्या.
हो, अजून लहानच आहे वाटतं. तरी नेमका किती दिवसाचा आहे आता काय माहित, तू सांगितलं पाहिजे.
किती दिवसाचा असन बाबा? बाबा किती दिवसाचा असन माझा पिंट्या? ऐंशी. हा बाई येडे झाले का तुम्ही? फक्त पाच दिवसाचा माझा पिंट्या आहे.
पाच दिवसाचा
आज पाचवी बी पूजायची राहिली माझ्या पिंट्याची, बारसं बी राहिला.
बारसं बी राहिलं.
का रे पिंट्या, वल्ल काय लागा लागलं, मुतला घेतला काय? का रे पिंट्या, सोयीना बाईस म्हणलं तुला काय करू बाई, हा माझा कृष्ण, मी त्याची यशोदा. ज्यावेळेस कृष्णबाई रडत होता, ज्यावेळेस कृष्ण रडत होता, त्याच्या आईकडे तो हट्ट करत होता, त्यावेळेस यशोदा माता कृष्णाला काय म्हणत होती आणि त्याची समजूत कशी काढत होती, ऐकू आपण या गवळणीमधून.
आ रडते माझे बाळताने, रडते माझे बाळताने, समजावी ताराईना. रडते माझे बाळताने, समजावी ताराईना.
रडते माझे बाळताने, समजाविता राहेना. रडते माझे बाळताने, समजाविता राहेना. रडते माझे बाळताने, समजाविता राहेना.
का रे पिंट्या, काय येडवाणी करतो? हा किती वेळेचा प्यायला लागला, पेतोच पेतो बी, काय सांगू बाबा, आणि वरडस तुम्ही बाई मला. का रे पिंट्या, निवळ बापावर गेला, ही सवय सोडून दे ना. का रे पिंट्या, वास कशा सुटला रे? हाकला गेला काय पेंडीचा नाही ना? आता दोन घोट पिन मुकाट्याने झोपून रे, येडेवाणी करू नको.
रडते माझे बाळकाने समजाविता राहीना, रडते माझे बाळकाने समजाविता राहीना, रडते माझे बाळकाने समजाविता राहीना, रडते माझे बाळकाने, रडते माझे बाळकाने.